तुम्हाला इथे?
इथं पाणी नाही सर, संडास बाथरूममध्ये पियाला पाणी नाही, साफसफाई बरोबर नाही, काहीच नाही.
मग पाणी कुठून आणावं लागतंय?
बाहेर बोरिंगवरून आणून संडास बसायला लागतं.
म्हणजे संडासलाही पाणी नाही?
नाही, बाथरूमला नाही.
प्यायचं पाणी आहे का?
आहे थोडं थोडं, तेवढं नाही.
मिनिट आहे.
आजचा चौथा दिवस आहे.
काय झालंय बाळाला?
बाळाला ताप आणि संडास.
बरं, काय त्रास आहे या दवाखान्यात तुम्हाला?
दवाखान्यात त्रास ह्या आहे की बाथरूम संडास साफ नाही आहे. आज दिवसभर झालं कंटिन्यू पाऊस म्हणजे पाणी आले नाही आणि हे जेवण झाल्याच्या नंतर हात पण धुवायला बाहेर जावं लागते.
मिळालेली आहे, बिल्डिंगचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, तरी सुद्धा केवळ उद्घाटन नाही केलं या कारणामुळे जिवतीच्या नागरिकांना असा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हा, तुमचं नाव सांगा.
नाव गणेश शेंडे.
गावाचं नाव?
गडचांदूर.
किती दिवसापासून ॲडमिट आहे?
आजचा चौथा दिवस आहे.
काय झालंय बाळाला?
बाळाला ताप आणि संडास.
बरं, काय त्रास आहे या दवाखान्यात तुम्हाला?
दवाखान्यात त्रास ह्या आहे की बाथरूम संडास साफ नाही आहे. आज दिवसभर झालं कंटिन्यू पाऊस म्हणजे पाणी आले नाही आणि हे जेवण झाल्याच्या नंतर हात पण धुवायला बाहेर जावं लागते, प्यायचं सुद्धा पाणी सोय नाही आहे.
हां ताई, तुमचं नाव सांगा.
परमिला वनितराव राठोड.
गावाचं नाव सांगा.
रोडगुडा.
तालुका?
जिवती.
तुम्ही कुठे ॲडमिट आहे आता?
गडचांदूर. गडचांदूरचं सरकारीमध्ये असं.
हां, का किती दिवस झाले?
2 दिवस झाले.
पेशंटला काय झालं आहे?
शुगर, बीपी, किडनीचं शुगर आहे, सूज आहे त्याला, म्हणून आणलं होतं.
बरं, आता काय त्रास आहे तुम्हाला इथे?
इथं पाणी नाही सर, संडास बाथरूममध्ये पियाला पाणी नाही, साफसफाई बरोबर नाही, काहीच नाही.
मग पाणी कुठून आणावं लागतंय?
बाहेर बोरिंगवरून आणून संडास बसायला लागतं.
म्हणजे संडासलाही पाणी नाही?
नाही, बाथरूमला नाही.
प्यायचं पाणी आहे का?
आहे थोडं थोडं, तेवढं नाही.
प्यायचंही पाणी नाही आहे?
नाही आहे.
आज आम्ही गडचांदूरच्या शासकीय रुग्णालयात आलेलो आहे. आमच्याकडे अशी बातमी आली की जिवती तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये अस्वच्छता व साचलेल्या पाण्यामुळे तिथल्या अनेक नागरिकांना ब्रेन मलेरिया झालेला आहे आणि वस्तुस्थिती पाहता आत्तासुद्धा इथे 2 पेशंट ब्रेन मलेरियाचे आम्हाला दिसले आहेत. आणि दुर्दैव असं आहे की जिवतीवरनं नाहक त्रास सहन करून, प्रवास करून, आर्थिक भुर्दंड भोगूनसुद्धा इथल्या नागरिकांना गडचांदूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये साधी पिण्याच्या पाण्याची सोय नाही. इथले सगळे संडास बाथरूम अस्वच्छ आहे, घाण पसरलेली आहे आणि संडासला सुद्धा पाणी नाही. आणि आमचा असा महाराष्ट्र शासन प्रशासनावर व राजकीय पुढाऱ्यांवरती हा आरोप आहे की जर जिवतीला प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाची परवानगी मिळालेली आहे, बिल्डिंगचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे, तरीसुद्धा केवळ उद्घाटन नाही केलं या कारणामुळे जिवतीच्या नागरिकांना असा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि महाराष्ट्र शासन व प्रशासन जे विकासाचे धडे आणि फेकूगिरी करत आहे याचा सुद्धा जाहीर निषेध करतो. येत्या काळात जर लवकरात लवकर जिवतीच्या रुग्णालयाचं उद्घाटन करून तिथे जर मूलभूत सुविधा जिवतीच्या नागरिकांना नाही दिली तर मी जिवतीच्या लोकांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरून आम्ही तीव्र आंदोलन करू, याचा आम्ही आज गंभीर इशारा देतोय. धन्यवाद.